नुकतेच संच मान्यतेच्या बाबतीमध्ये शिक्षण संचालक प्राथमिक व शिक्षण संचालक माध्यमिक व उच्च माध्यमिक यांचं एक पत्रक निर्गमित झालेलं आहे. तर हे पत्रक कोणत्या प्रकारचं आहे, यामध्ये कोणकोणत्या प्रकारची माहिती ही प्रणालीमध्ये तात्काळ भरण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत, याची सर्व माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्या अगोदर जर या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर जरूर करून घ्या. तर बघा काय पत्रक आहे. तर या ठिकाणी विषय जो आहे तो आहे दोन हजार चोवीस पंचवीसची संच मान्यता दुरुस्ती करण्याबाबत आणि याच्यामध्ये काय माहिती दिलेली आहे. तर बघा, राज्यातील प्राथमिक, उच्च प्राथमिक व माध्यमिक शाळातील विद्यार्थ्यांच्या पटसंख्येच्या आधारावर शिक्षक पदे मंजूर करणे, एकाच वर्गात अधिक विद्यार्थी असल्यास शिक्षक पदे मंजूर करणे इत्यादी संच मान्यतेचे सुधारित निकष विहित करण्याबाबत शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. तरी आपल्या अधीनस्थ सर्व व्यवस्थापनाच्या स्थानिक स्वराज्य संस्था सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या संच मान्यतेसाठी ऑनलाईन माहिती भरण्याबाबत प्रणालीवर सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. सबब आपल्या अधीनस्थ सर्व स्थानिक स्वराज्य संस्था, खाजगी व्यवस्थापन इत्यादी सर्व यांना खालील माहिती प्रणालीवर तात्काळ भरण्याबाबत निर्देश देण्यात यावेत. तर यामध्ये कोणकोणत्या प्रकारची माहिती आपल्याला या प्रणालीमध्ये भरायची आहे. तर बघा, एक नंबर जे आहे ते शिक्षक किंवा शिक्षकेतर पदांची संच मान्यतेकरिता वर्किंग पोस्ट मान्यताप्राप्त कार्यरत पदे भरण्याची कार्यवाही करण्यात यावी. त्यानंतर चालू शैक्षणिक वर्षाचे शाळा व्यवस्थापन चेंज मॅनेजमेंट आवश्यकता असल्यास चेंज मॅनेजमेंट करून पोस्ट शिफ्ट करावी. शिफ्टिंग ऑफ पोस्ट असल्यास कार्यवाही करण्यात यावी. उच्च माध्यमिक ॲड पोस्ट करणे, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या वर्गखोल्याची अचूक माहिती भरणे. मुख्याध्यापक यांनी तीस सप्टेंबर दोन हजार चोवीसचे विद्यार्थी तुकडीनिहाय माध्यम पडताळणी करून संच मान्यतेकरिता तपासून फॉरवर्ड करावी व केंद्रप्रमुख यांनी सदर विद्यार्थी संख्या व्हेरीफाय करून संच मान्यतेकरिता फॉरवर्ड करावी. तरी प्रणालीवर उक्त कार्यवाही तात्काळ करण्यात यावी व तसे या कार्यालयास अवगत करण्यात यावे. तर अशा प्रकारचे पत्रक हे शिक्षण संचालक प्राथमिक शिक्षण संचालनालय व माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षक संचालनालय यांनी काढलेले आहे.